मला बी जत्रेला येऊ द्या की. हे काठीनं घोंगडे घेऊ द्या की र, मला बी जत्रेला येऊ द्या की.
नमस्कार मंडळी, मी Tejas kamble. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या इकोतेज या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. तर आजच्या व्लॉगमध्ये
मी आज आहे वेलदूर बीचला. इथे अचानक आमचा प्लॅन झाला आहे आणि डॉल्फिन व्ह्यू बघायला चाललो आहे आम्ही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मोरया.
पुढे या, पुढे या जरा, गाडीच्या जवळ या, फ्रेमच्या बाहेर या.
हा, ही फ्रेम मध्ये आली बघ आयुष्यावर.
ते यहाँ से सुरुवात आहे.
अरे आम्ही खायचं नाही, फेकायचं.
रात्री 11 वाजता आम्ही प्रवासाला सुरुवात केली. हे बघा, सकाळी अर्ली मॉर्निंगला पोहोचलो आणि कोकणातल्या धुक्यांचं वातावरण म्हणजे काय बघण्यासारखंच आहे. काही रस्ता दिसून झाला होता पूर्ण. तरी पण मग लाईन खूप रस्ता दिसत.
स्टॉप करायला लागेल गाडी.
वाघ बाहेर येतो मग.
तिकडे दोनदा नेली, दोन.
आता आपण चाललो आहे. हे बघा, इथे अशी बोट आलेली आहे. हे बघून इकडे बोट आले. त्या बोटीने आपण जाणार आहे आता डॉल्फिन बघायला. चला. बोट बघ, बेडरूम आहे.
काय बोलले नाही, बसून घ्या, बसून घ्या प्लीज. आम्ही घालून घ्या ना. ए दादाला आपला व्हिडिओ काढायला लाव.
फोटो ना व्हिडिओ.
काढा हे.
गाडीमध्ये का नाही ठेवलं? गाडीमध्ये का नाही ठेवलं?
शुभम, 2 मिनिटं थांब.
वरती उडी मारा, वरती उडी मारा. आला.
आपले आपले डॉल्फिन होतील ते.
प्लीज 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 वरती या, प्लीज वरती या, प्लीज वरती या.
येतात येतात, हे बघ, येतात येतात.
भरपूर आहे तिथे भाई, भरपूर आहेत.
हा, इथे भरपूर आहे. वा वा वा, हे बघ, भरपूर आहे ते बघ. हा, होय होय. खुश खुश. हे येतात ना देवा, येतात तिकडे. हा, ते बघ, हे बघ, हे बघ, त्या साईडला येतात, त्या साईडला येतात.
कुठल्या साईडला?
हा, राईट हँड साईडला. हे बघ तिकडे. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हाय. भारी भारी भारी. आता जवळ आले एकदम. थांबा थांबा थांबा. या व्हिडिओ काढा चांगले.
ते जवळ आहे तरी काढा व्हिडिओ.
हा, ते खालून खालून येतील ना खालचे.